नमस्कार भावांनो, तब्बल 3 वर्षापासून एक जोडी पलावी म्हणून वाट पाहत होते सुंदर प्रेमी आणि बलमा प्रेमी. मित्रांनो, आज फायनली त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. तब्बल 3 वर्ष वाट पाहावी लागली. सर्व महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींमध्ये बलमा प्रेमी आणि सुंदर बॉसचे जे प्रेमी आहेत त्यांची एक इच्छा होती की एकदा तरी ही जोडी पलावी, सुंदर बॉस आणि बलमा. तर मित्रांनो, आज फायनली ती त्यांचं स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं आहे. 3 वर्षापासून जी वाट पाहिली होती ह्या बैलगाडा प्रेमींनी, बलमा प्रेमी, सुंदर प्रेमीं, त्यात फायनली मित्रांनो इच्छा पूर्ण झालेली आहे. आज मौजे सासवड मैदानामध्ये आपल्याला सुंदर बॉस आणि सातारा एक्सप्रेस बलमा ही जोडी आपल्याला पलताना दिसली. गट क्रमांक 23मध्ये ही जोडी मित्रांनो चांगल्या रीतीने स्पीडने पळाली होती. चांगला गॅस होता, सुट्टा निकाल घेतला होता बलमाना आणि सुंदर बॉसने. तर असो मित्रांनो, पण एक इच्छा होती, जे स्वप्न होतं बलमा प्रेमींचं आणि सुंदर बॉस प्रेमींचं की ही जोडी एकदा तरी पलावी. तर मित्रांनो, ही फायनली आज ही जोडी पळालेली आहे. 3 वर्षापासून जे स्वप्न होतं ते देखील पूर्ण झालेलं आहे. जरी सेमीला हार झाली असली तरी मित्रांनो एक मोठं समाधान आहे. समाधान असं आहे की ही जोडी फायनली आज पळालेली आहे. मित्रांनो, आज आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूरची देखील आज सेमीला हार झाली. बकासूरचा पैरा होता सासवडचा कन्हैया. तर मित्रांनो, सेमीला का हार झाली? तर मित्रांनो, कडेने गाडी लागली होती. तुम्हाला मी नेहमी सांगत आलेलो आहे, जर गाडी कडेने लागली तर आपल्याला धोका निर्माण होतोच. त्याचा आज प्रात्यक्षिक पुन्हा एकदा बघायला मिळालं. भरपूर वेळा बकासूरची आपल्या कडेनेच गाडी लागतो आणि कडेने गाडी लागल्यावर आपल्या बकासूरची नेहमी हार होत आलेली आहे, बघत आलेलो आहे. क्वचितच मैदाने आहेत की बकासूरने कडेने गाडी पास केलेली आहे, पण जास्त मैदानं कडेने बघितलं तर खूप हार बघायला मिळतोय. कारण म्हणून मी सांगत आलेलो आहे, जर कडेने गाडी लागली तर धोका निर्माण होतोच. खूप वेळा आपण बघितलेलं आहे. मागच्या मैदानात देखील कडेनेच गाडी होती, तिथे देखील हार. त्याच्या आधीच्या मैदानात देखील कडेनेच गाडी होती, तिथे देखील हार. आज देखील कडेनेच गाडी, तिथे देखील हार. नेहमी मित्रांनो कडेनेच बकासूरची गाडी भरपूर वेळा लागतोय, त्यामुळे जास्त हार आपल्याला सहन करावी लागते. धन्यवाद.